नमस्कार मित्रांनो, Mahiti Yojanechi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मुख्यमंत्री mazi laadki bahin yojana, आता या योजनेसंबंधी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सरकारकडून आलेल्या एका महत्त्वाच्या अपडेटबद्दल माहिती करून घेणार आहोत. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा पुढचा हप्ता आता थांबणार असल्याची मोठी आणि महत्त्वाची माहिती समोर आली आहे. आता राज्य सरकारच्या वतीने महिला आणि बालविकास मंत्री aaditi tatkare यांनी याबाबत अधिकृत माहिती दिली आहे. त्यांच्या सांगण्यानुसार या योजनेअंतर्गत सुमारे सव्वीस लाख चौतीस हजार महिलांना आता पुढील हप्त्याचा लाभ मिळणार नाही. म्हणजेच या लाभार्थींना जून महिन्याचा हप्ता मिळालेला नाही आणि येणाऱ्या काळातही त्यांचा हप्ता थांबवण्यात येणार आहे. आता नक्की कोणत्या महिलांना हा लाभ बंद झाला आहे, त्यामागचं कारण काय आहे आणि यामधून आपण काय शिकायला हवं हे आजच्या आपल्या या व्हिडिओमधून आपण समजून घेणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. राज्य सरकारच्या नव्या नियमानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत एक महत्त्वाचा बदल करण्यात आला आहे. आता ज्या महिलांनी इतर सरकारी योजनांचा लाभ घेतलेला आहे त्या महिलांना या योजनेचा पुढील हप्ता मिळणार नाही. विशेषतः जून दोन हजार पंचवीस पासून अशा लाभार्थ्यांचे हप्ते थांबवले गेले आहेत. हे महिलांना योजनेमधून अपात्र ठरवण्यात आलं आहे आणि पुढेही त्यांना कोणताही हप्ता मिळणार नाही. सरकारने दिलेल्या आकडेवारीनुसार सव्वीस लाख चौतीस हजार महिलांना या निर्णयाचा फटका बसलेला आहे. त्यांचं अपात्रतेचं प्रमुख कारण म्हणजे त्यांनी इतर योजनांमधून ठरलेली मर्यादा ओलांडून आर्थिक लाभ घेतलेला आहे. यामध्ये कोणत्या योजनांचा समावेश आहे तर संजय गांधी निराधार अनुदान योजना, ज्यामध्ये पात्र लाभार्थ्यांना दरमहा एक हजार ते दीड हजार पर्यंतचा आर्थिक लाभ मिळतो. दुसरी आहे श्रावणबाळ योजना. ही योजना वृद्ध नागरिकांसाठी असून त्यातही दरमहा एक ते दीड हजार पर्यंत रक्कम मिळते. तसेच काही प्रभाग स्त्री कल्याण निधी, अपंग सवलती, विविध जिल्हा परिषद योजनांमधून मिळणाऱ्या रकमा यांचा विचार सुद्धा केला जात आहे. जर या योजनांमधून एकूण लाभ दीड हजार पेक्षा अधिक असेल तर त्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता म्हणजे दरमहा दीड हजार दिला जाणार नाही. सरकारचं म्हणणं आहे की एकाच लाभार्थ्याने एकाच वेळी अनेक योजना घेऊन इतर गरजू महिलांचा हक्क हिरावू नये म्हणून ही नियमावली लावण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आणखी एक मोठा बदल करण्यात आलेला आहे. जर एका कुटुंबातील दोन किंवा अधिक महिला या योजनेचा लाभ घेत असतील तर आता अशा सर्व अर्जांना पूर्णतः बाद करण्यात आले आहे. सरकारचे म्हणणे आहे की एकाच घरात अनेक सदस्यांना एकाच योजनेचा लाभ देणे म्हणजे इतर गरजू महिलांवर अन्याय आहे. त्यामुळे हे अर्ज जून दोन हजार पंचवीस पासून रद्द करण्यात आले आहेत. याचबरोबर काही पुरुष लाभार्थ्यांनी महिलांच्या नावाने अर्ज भरून किंवा नाव बदलून या योजनेचा लाभ घेतल्याचे उघड झाले आहे. उदाहरण घ्यायचे झालं, काही प्रकरणांमध्ये पतीने पत्नीच्या नावाने आधार लिंक करून अर्ज भरला आणि त्या खात्यावर पैसे वर्ग केले. राज्य सरकारकडून सुरू असलेल्या कायदेशीर फेरतपासणी म्हणजे स्क्रुटनी अंतर्गत ही बाब समोर आली आहे. आता या स्क्रुटनीमध्ये तब्बल सव्वीस लाख चौतीस हजार अर्ज अपात्र ठरवण्यात आले आहेत. म्हणजेच इतक्या लाभार्थ्यांना योजनेचा हप्ता रोखण्यात आला आहे. मात्र सरकारने यामध्ये योग्य पारदर्शकता ठेवण्यासाठी पुढील पावले उचलली आहेत. ती म्हणजे ही एक दुय्यम फेरतपासणी प्रक्रिया राबवली जाणार आहे. यात जे लाभार्थी योग्य आहेत पण चुकीच्या नोंदीमुळे अपात्र ठरले आहेत त्यांची पुन्हा फेरतपासणी केल्या जाणार आहे. जर या फेरतपासणीत संबंधित महिला पात्र आढळल्या तर त्यांना पुन्हा योजनेचा लाभ पुनर्संचित म्हणजे रिस्टोर केला जाईल. आता उदाहरण घ्यायचं झालं, जर एखाद्या महिलेचे नाव चुकीने अपात्र यादीत गेले आणि तपासणीत स्पष्ट झाले की तिने इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेतलेला नाही, तर तिला पुन्हा दीड हजारचा हप्ता मिळायला सुरुवात होईल. परंतु ज्या महिलांनी जाणीवपूर्वक चुकीची माहिती दिली आहे, एकाहून अधिक योजनांचा लाभ घेतलेला आहे किंवा पात्रतेच्या निकषांचे उल्लंघन केलेले आहे, अशांवर कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. आता यामध्ये फसवणुकीच्या प्रकरणांवर एफ आय आर दाखल होण्याची शक्यता असून शासन अशा प्रकरणांमध्ये गंभीरपणे कारवाई करणार आहे. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर महिला व बालकल्याण मंत्री aaditi tatkare यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करून ज्या लाभार्थ्यांनी या योजनेचा चुकीचा, अपात्र किंवा फसवणुकीचा वापर केला अशांवर शासनातर्फे योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाणार. आता ही कारवाई केवळ प्रतिकात्मक नसून एफ आय आर दाखल करणे, लाभाची रक्कम परत घेणे व पुढील शासकीय योजनांसाठी अपात्र ठरवणे अशा स्वरूपात असेल, असे स्पष्टपणे अधिसूचित करण्यात आले आहे. राज्य सरकारची भूमिका आता स्पष्ट आहे. या योजनेचा गरजू, पात्र आणि खऱ्या लाभार्थ्यांपर्यंत लाभ पोहोचवण्याचा कटाक्ष ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे जर आपण पात्र असाल आणि चुकीने अपात्र ठरवले गेले असाल तर काळजी करू नका, पुन्हा तपासणीत आपल्याला न्याय मिळेल. पण जर अपात्र असूनही लाभ घेतला असेल तर ती गंभीर बाब आहे आणि अशा लोकांनी त्वरित संबंधित खात्याशी संपर्क साधावा किंवा स्वतःहून अर्ज मागे घ्यावा. या सगळ्या घडामोडी आपल्या दैनंदिन जीवनावर थेट परिणाम करणाऱ्या आहेत. म्हणूनच ही माहिती तुमच्या मित्रपरिवार, नातेवाईक, शेजारी सगळ्यांपर्यंत पोहोचणं खूप महत्त्वाचं आहे. कदाचित त्यापैकी कोणी पात्र असेल पण चुकीच्या माहितीनं त्यांचा हप्ता थांबलेला असेल, म्हणूनच हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून ठेवा, कारण या योजनेसंबंधी आणि इतर सरकारी निर्णयांबाबतचे सर्वात अचूक आणि वेळीच अपडेट्स तुम्हाला याच ठिकाणी मिळतील.